प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. मी लहुजी विद्रोही सेनेचा संस्थापक अध्यक्ष भास्कर शिंदे. आज परभणी शहरामध्ये आज अण्णाभाऊच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून आज मी या शहरामध्ये लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने अपक्ष उमेदवार म्हणून आज शिवाजीभाऊ कांबळे यांचा परभणीला फॉर्म भरण्यासाठी आलो आहे. अपक्ष मातंग समाजाला समतेच्या भावनातून न्याय महाराष्ट्र सरकार देत नसल्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये आज कोणत्याही पक्षाने प्रभावीपणे तिकीट जे की मातंग समाजाला अपेक्षित आहे, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानातली समता अपेक्षित असतानाही एकही मातंग समाजाला तिकीट न मिळाल्यामुळे आम्ही महाराष्ट्रात जवळपास 42 ठिकाणी असे उमेदवार उभा केलेले आहेत आणि या 42च्या माध्यमातून आज लहुजी विद्रोही सेनेचा कॅन्डिडेट म्हणून शिवाजीभाऊ कांबळे यांना आज परभणी शहरामध्ये उमेदवारी भरत आहोत. याबरोबर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी की मातंग समाजानं बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानातली जी चळवळ आहे समतेचं, शाहू महाराज आणि महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे असेल, लहुजी वस्ताद साळवे असेल, यांच्या ज्या महाविचाराच्या विचाराचं देवाणघेवाण करण्यासाठी आम्ही समतेचं रूपाने आम्ही नायक म्हणून आम्ही शिवाजीभाऊ कांबळेला उभा करत आहोत. म्हणून या परभणीकरांनी, या परभणी जिल्ह्यातल्या सर्व वंचित, शोषित, पीडित, उपेक्षित बांधवांनी शिवाजीभाऊला मदत करावी म्हणून या दौऱ्यामध्ये आलेलो आहे. आणि हा मेसेज महाराष्ट्रामध्ये जाईल. मातंग समाजालाही कुठंतरी मातंग समाजाने स्वप्न बघितले पाहिजे आणि मातंग समाजाने आज स्वप्न नाही बघितले म्हणजे लोकशाहीच्या माध्यमातून जर स्वप्न नाही बघितले तर प्रस्थापित जे पक्ष आहेत ते आम्हाला आजही न्याय देऊ शकत नाहीत. म्हणून आम्ही संविधानाच्या माध्यमातून आमचं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचा उभा करत आहोत.
जे देवजी कांबळे, राहणार पेडगाव. मी लहुजी विद्रोही सेनेच्या मराठवाड्यावर काम करतो. आज 2024 रोजी ज्या लोकसभेच्या निवडणुका शासनाने निवडणुका चालू आहेत, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 48 जागापैकी राखीव जागेवर मातंग समाजाला कुठेही उमेदवारी कोणत्याच पक्षाची मिळालेली नसल्यामुळे मातंग समाज हा खूप नाराज आहे. म्हणून आम्ही असा लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने संकल्प केलेला आहे की आपण स्वतः आपल्या मातंग समाजाची ताकद या शासनाला दाखवावं, आम्हाला दखलपात्र करायला पाहिजे. आम्हाला कुठेही आतापर्यंत उमेदवारी मिळालेली नाही, म्हणून आम्ही स्वतंत्र निवडणूक आम्ही लढत आहे. म्हणून मी परभणी लोकसभा मतदारसंघातून लहुजी विद्रोही सेना व सकल मातंग समाजाच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. तरी सर्व मातंग समाजाने व सर्व नेते मंडळींनी एकत्र येऊन मातंग समाजाची ताकद ही शासनाला दाखवण्यासाठी ही संघर्षाचा लढा आहे आणि ह्या लढाईत ही लढाई जिंकली पाहिजे या हेतून समाजाने एकत्र येऊन शिवाजी कांबळे यांना मतदान करायला पाहिजे. सर्वच बाजूने त्याच्या पाठीमागं राहून आपल्याला या समाजामध्ये जे काही आपल्याला उणिवा भासत आहेत किंवा समाज विखुरलेला आहे, हा या संघटनेच्या माध्यमातून किंवा ह्या उमेदवारीच्या माध्यमातून एकत्र येऊन आपली ही शासनाला किंवा या राजकीय पक्षाला आपली समाजाची ताकद दाखवून भविष्यात आपल्याला समाजासाठी कुठंतरी आपले काहीतरी मार्ग निघतील, यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन मातंग समाजाचा उमेदवाराला एकनिष्ठेनं मतदान करून करावा अशी आजच्या या क्षणी मी विनंती करतो. जय हिंद, जय लहुजी, जय भारत.
याआधी उभा.